नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपली जी मका आहे तर मकाची आपण पेरणी करत आहोत. तर आपण जी मका आहे तर ते आपण ट्रॅक्टरने पेरत आहोत. तर आपण बघू शकता की मी तुम्हाला दाखवतो एका मिनिटामध्ये की आपलं तिकडं ट्रॅक्टर चालू आहे बघा. तर तिकडं ट्रॅक्टरची पेर आपल्याकडे चालू आहे आणि त्यानंतर आपण जी मका पेरतोय तर ती 7 बॅग मका पेरतोय, ज्याच्यामध्ये ॲडव्हान्टा 751 ही जी व्हरायटी आहे. आपण जर बघितलं तर आपण 7 बॅग पूर्णतः ही मका पेरतोय ॲडव्हान्टा 751. तर आपण बघू शकता ही ॲडव्हान्टा 751 ही आपली मकाची व्हरायटी आहे. तर त्यानंतर आपण ही 7 बॅग मका जी पेरत आहोत तर ती कशा प्रकारे पेरत आहोत, त्याच्यामध्ये आपण खतसुद्धा टाकत आहोत. तर आपण त्याच्यासोबत जे खत आहे तर ते DAP टाकत आहोत 1840. हे आपण बघू शकता या ठिकाणी आपल्याकडे 1840 हे खत आहे. त्या खतामध्ये आपण सल्फर मिक्स करतोय. हे जे सल्फर आहे या ठिकाणी आपण बघितलं तर बेनसल्फ जे आहे महाधन कंपनीचं तर त्याचा आपण वापर करत आहोत. या ही जे आपण जे समोर जे क्षेत्र बघतोय तर या ठिकाणी उन्नीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होतो. तर एका एकरासाठी 4 किलोचं प्रमाण आपण या ठिकाणी हे जे पुडा दिसतोय आपल्याला याचं नाव आहे की युनिक म्हणून आहे. तर याच्यामध्ये आपलं आपण ज्याला म्हणतो की कोराजन जे आहे तर कोराजनमध्ये जे कंटेंट आहे तर तो कंटेंट याच्यामध्ये आहे. तर अशा प्रकारे आपण तर याच्यामध्ये कोराजन असलेला कंटेंट जो आहे तर तो याच्यामध्ये आहे आणि तो आपण याच्यामध्ये टाकत आहोत, कारण की याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उन्नी जी आहे तर ती लागत असते. त्यानंतर आपण या ठिकाणी DAP आणि सल्फर प्लस उन्नीसाठी औषध वापरतोय. त्यानंतर आपण याच्यामध्ये अल्ट्राजिन जे गवत उगू नये म्हणून वापरतात तर ते अल्ट्राजिन आपण या ठिकाणी वापरणार आहोत, जेणेकरून की एका एकरासाठी अर्धा किलोचा एक पॅकेट आपण याच्यासाठी वापरतो, जेणेकरून की आपल्याला चांगल्या प्रकारे याच्यामध्ये गवत उगणार नाही आणि त्याच्यावरती नियंत्रण मिळवता येईल आणि आपला जो खर्च आहे तो कमी होईल. तर आपण समोर जर बघितलं तर या ठिकाणी आपल्याला आपली जी मका आहे तर ती मका पेरणी चालू आहे. आपण समोर बघितलं तर ट्रॅक्टर चालू आहे आपला आणि त्या ठिकाणी मकाची पेरणी चालू आहे. जी मकाची जी पेर आहे तर ती पूर्णतः 2 फुटावर आपण करतोय आणि पूर्णतः त्याच्यावरती सरी पाडतोय. तर आपण तेही बघूया.
तर अशा प्रकारे आपण ट्रॅक्टरने पेरणी करत आहोत.
तर अशा प्रकारे आपली जी मका आहे तर ती मकाची पेर चालू आहे.
दोन्ही साईडनं आपण सरी करत आहोत. याच्यामुळे आपल्याला पाणी द्यायला जी अडचण होणार आहे ते होणार नाही, त्यामुळे आपण ही सरी पाडत आहोत.
मका जेवढी खोल पडेल तेवढ्या प्रकारच्या चांगल्या प्रकारची मका उगत असते, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
तर शेतकरी मित्रांनो, ही जी पद्धत आहे ती अतिशय चांगली आहे.
त्याच्यामुळं कणीसही चांगल्या प्रकारे पडतं, त्याच्यामुळं आपण मका जास्तीत जास्त खोल पेरण्याचा प्रयत्न करा.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये मक्याचे कोणते वाण लावता ते कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून की आम्हालाही कळेल की आपण कोणते वाण लावता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.